Vasai क्षेत्रातील भटके कुत्रे चावण्याच्या घटनांवर आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांची कारवाई. वसईतील पाचूबंदर परिसरात भटके कुत्रे चावण्याच्या घटनांची गंभीरता लक्षात घेऊन आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी तात्काळ कार्यवाही केली. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पाचूबंदर येथे काही भटक्या कुत्र्यांनी आठ जणांना चावून जखमी केले. तेथील रहिवाशांनी आमदार महोदयांशी संपर्क साधून यामध्ये लक्ष घालण्याची विनंती केली. या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी तात्काळ महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानुसार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या भटके कुत्रे पकडणाऱ्या पथकाने घटनास्थळावरून भटक्या कुत्र्यांना पकडून नेले. यावेळी सर्व गावकऱ्यांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सहकार्य केले. नंतर समस्त गावकऱ्यांच्या वतीने महानगरपालिका व आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांचे आभार मानण्यात आले. या घटनेमुळे कुत्र्यांचे विस्थापन आणि नसबंदी यासाठी महानगरपालिकेने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक ठरले आहे. त्यासाठी आता महानगरपालिका या समस्येच्या निराकरणासाठी सक्रियपणे पाऊल उचलणे गरजेचे आहे. आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी ही बाब गांभीर्याने घेत आगामी काळात रस्त्यावरील भटके कुत्रे पकडून योग्य ठिकाणी पाठविण्याची प्रक्रिया वेळोवेळी सुरू ठेवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार महोदयांनी केलेल्या सहकार्यामुळे पाचूबंदर परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.